राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. पोट सुटलंय पण व्यायाम बिलकुल नको आहे, खूपच कंटाळा येतो आहे व्यायाम करायचा, पण वजन कमी करायचं आहे, त्याचबरोबर सुटलेलं पोट कमी करायचं आहे आणि त्याचबरोबर साईडला निघालेलं कंबर पण कमी करायचं आहे. मग आता काय करायचं? काहीच नका मित्रांनो, फक्त आजचा व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत बघा आणि फक्त 5 मिनिट मी जे व्यायाम दिलेले आहे ते तुम्ही करा. हो मित्रांनो, फक्त 5 मिनटं हे व्यायाम करायचे आणि बघा 10 दिवसात तुमचं सुटलेलं पोट, लटकलेलं कंबर आणि वाढलेलं वजन कमी होणार आहे. पूर्णपणे तुम्हाला आराम देणारे हे व्यायाम आहेत आणि त्याचबरोबर न कंटाळा येणारे सुद्धा हे व्यायाम आहेत. ह्या व्यायामांनी तुम्हाला खूप 5च दिवसामध्ये, फक्त 10 दिवसामध्ये लटकलेलं पोट, सुटलेलं कंबर कमी होणार आहे आणि फक्त 5 मिनिट मित्रांनो. आणि बघा तुमचं वजन पूर्णपणे कमी झालेलं असेल, चरबी पूर्णपणे कमी झालेली असणार. तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि कंटाळा तर अजिबात येणार नाही. असे व्यायाम घेऊन आलेली मित्रांनो. तुम्हाला करायचं काय, फक्त उभं राहून सकाळी सकाळी हे व्यायाम करायचे. तुमच्याकडे सकाळी नाही आहे टाईम तर संध्याकाळी जेवणाच्या अगोदर पण तुम्ही हे व्यायाम करू शकता. चला जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, ह्या पद्धतीनं उभं राहून सायकल जशी चालवतात तशी चालवून तुम्हाला पाय फक्त पाठीमागे ताणवायचा आहे. इतका ताणवायचा आहे की तुमच्या पोटावरती चांगल्या पद्धतीनं ताण पडला पाहिजे, इतका ताणवायचा आहे. त्यानं होणार काय, पोटाची चरबी असो, बेंबी पसली म्हणजे लोअर बेलीची चरबी कमी होणार आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पूर्णपणे पोटावरती ताण येणार आहे, लोअर बेलीवरती ताण येणार आहे मित्रांनो. व्यायाम खूप सोपे आहे, वजन आणि पोट दोन्हीही कमी करायला खूप सोपे आणि न कंटाळा येणारे व्यायाम आहे. त्याच्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ज्याने तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट भेटणारे हे व्यायाम आहेत. लाईक तर नक्की करा, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. यातच दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये डाव्या पायाला एकदम स्ट्रेट ठेवायचं आहे आणि उजव्या पायाला हाफ सर्कल घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. याने काय होणार आहे, पोटाला आणि कमरेला ट्विस्ट बसणार आहे. जे टायर बनले आहे तुमचे ना ते कमी करायला हे खूप म्हणजे खूप मदत करणार आहे. हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे 20-20 वेळा. 1 2 3 4 5 6 7 8, 9, 10. तुम्हाला सकाळी सकाळी हे व्यायाम जर केले ना तर खूप लवकर रिझल्ट भेटणार आहे आणि तो पण 10 दिवसामध्ये मित्रांनो. 10 दिवसामध्ये तुम्हाला बारीक व्हायण्यासाठी हा व्यायाम खूप म्हणजे खूप सोपा पण आहे. उभं राहून आरामशीर करता येतील असा व्यायाम आहे. तर सेम व्यायाम आपल्याला दुसऱ्या साईडनं घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, उजवा पाय स्टे करायचा आणि डाव्या पायाने हाफ सर्कल घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. तुम्हाला उभं राहून रिझल्ट देणारे व्यायाम आहे, ते पण फक्त 10 दिवसामध्ये आणि फक्त 5 मिनिट. रोज सकाळी सकाळी करा, बघा रिझल्ट नक्की भेटेल तुम्हाला. यातच मी तिसरा व्यायाम देते. तिसऱ्यामध्ये तुम्हाला फक्त पायाच्या अंगठ्याला हाताने टॅप करायचं आहे, ते पण दोन्ही साईडनं सेम टाईम. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप म्हणजे खूप लवकरात लवकर तुमचं वजन कमी होणार आहे मित्रांनो. फक्त चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, म्हणजे तुम्हाला रोजचे असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, जे वजन कमी करायचं आहे आणि पोट पण कमी करायचं आहे मित्रांनो. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. नाहीच टाईम तुमच्याकडे तर तुम्ही संध्याकाळी जेवणाच्या अगोदर पण हे व्यायाम करून बघा, खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटेल तुम्हाला. सकाळी उठल्या उठल्या गरम पाण्या प्या बघा खूप आणि हे व्यायाम सुरुवात करा. आता याच्यामध्ये पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, स्क्वॅट घ्यायचा आहे तुम्हाला. स्क्वॅट घेतल्यानं काय होणार आहे, तुमच्या पोटाची चरबी कमी होणार आहे आणि लोअर बेली कमी होणार आहे. हे बघा, हातांना लॉक करायचं आहे, ताण पूर्ण पोटावरती आला पाहिजे इतकं तुम्हाला खाली बसायचं आहे. आणि स्क्वॅटनं लोअर बेली असो आणि अप्पर बेली असो पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे, सुटलेलं पोट कमी व्हायला मदत होणार आहे.
तर बघा या पद्धतीनं पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे,
हे बघा, ह्या पद्धतीनं उभं राहायचं आहे आणि खाली बसायचं आहे, परत अप आणि डाऊन.
अप,
20चा सेट घ्या. 1, 20चा सेट घ्यायचा आहे.
तुमचा हा भाग आहे ना पूर्ण कमी करेल हे स्क्वॅट.
10-10 वेळा तुम्हाला करायचं आहे. येणार पूर्ण तुमच्या लोअर बेलीवरती ताण आहे मित्रांनो.
व्यायाम सोपे आहे, फक्त 20 वेळा करायचे. 10-10चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे.
रिझल्ट तुम्हाला नक्की भेटणार आहे.
हे बघा.
1,
1,
2,
2,
3,
3,
4,
4,
5,
5,
6,
6,
7,
7,
8,
8,
9,
9,
10.
10. लोअर बॉडीला एक टोन आणण्यासाठी हा स्क्वॅट तुम्हाला खूप फायदेशीर आहे.
20चं रिपिटेशन घ्यायचं मित्रांनो. 10-10चे सेट करून तुम्हाला हे व्यायाम करायचा आहे. बघा, खूप लवकरात लवकर तुमची चरबी आणि पोट कमी होणार आहे आणि रिझल्ट पण तुम्हाला लगेच 10 दिवसामध्ये दिसून येणार आहे.
सुटलेलं पोट कमी करायचं असेल, लोअर बेलीची चरबी कमी करायची असेल, मांडी आणि इनर मांडी, <clears throat> thigh fat, inner thigh fat कमी करायचं असेल तर हा स्क्वॅट तुम्हाला खूप हेल्प करणार आहे.
असे व्यायाम करायचं आहे फक्त 5च मिनिट मित्रांनो. परत 10चा सेट घेऊया आपण.
नक्की करा.
10,
10, 9,
9,
8,
8,
7,
7,
6,
6,
5,
5,
4,
4,
3,
3,
2,
2
1. व्यायाम पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट देणारे आहे मित्रांनो.
आणि 1. रिलॅक्स. पूर्णपणे तुमच्या शरीराचं चरबी आणि वजन दोन्हीही कमी होणार आहे मित्रांनो.
तुमचं सुटलेलं पोट कमी करणारे.
नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे म्हणून.
त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला.
आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करत चला मित्रांनो.
भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला शेअर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.